द स्वराज न्यूज मध्ये आपले स्वागत आहे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीने सुशील बंदपट्टे यांचा सत्कार बातमी सविस्तर अशी की शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी सुशील बंदपट्टे यांची निवड झाल्याबद्दल मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम बिग्रेड यांच्या वतीने लक्ष्मी मार्केट येथील हनुमान मंदिर जवळ त्यांचा शाल व हार घालून हाजीमतीन बागवान यांनी सत्कार केला व तसेच महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग विभाग वसीम बुरुरान यांचाही सत्कार करण्यात आला यावेळी कार्यक्रमास राजा बागवान इरफान शेख योनुस भाई बागवान शरीफ रचभारे फायज मुनसी छत्रपती शिवाजी मुस्लिम बिग्रेड सोलापूर आणि सर्व पदाधिकारी आदी उपस्थित होते नमस्कार सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड त्यांचे अध्यक्ष आमचे मित्र हाजी मतीनजी भगवान साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज इथे आम्हाला बोलवून जो मान सन्मान जो आदर दिला त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार खर तर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला नवीन नाहीये कारण चारशे वर्षापूर्वी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदी स्वराज्य स्थापन करण्याची संकल्प केला आणि त्या संकल्पाला यशस्वी करण्यासाठी किंवा ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी अठरा पगड जातींची त्यांना मदत झाली त्यामध्ये मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर आघाडीवर होते म्हणूनच त्यांच्या नौसेनाचे प्रमुख एक आपले मुस्लिम बांधव होते ज्यांचं नाव इब्राहिम खान आहे आणि तसेच अजून बरेचसे असे मुस्लिम बांधव होते जे सेनापती किंवा अजून महत्वाच्या पदा पदांवर होते सुरतेची स्वारी असेल किंवा सिंहगडाचं रक्षण असेल पाण्याचं रक्षण असेल मुस्लिम बांधवांनी आपलं प्राण त्याग करून देखील या किल्ल्यांचं रक्षण केलं आणि शिवाजी महाराजांचं स्वप्नपूर्तीसाठी आपल्या रक्ताची बलिदानाची आहुती दिली असाच आदर्श कायम डोळ्यासमोर ठेवून आमचं छत्रपती शिवाजी महाराज महामंडळ कायम अठरा पगड जातेतील प्रत्येक तरुणाला प्रत्येक एका नागरिकाला संधी देते अध्यक्ष म्हणून दोन वर्षापूर्वी आमचे मित्र हाजी मतीन भगवान साहेब यांना संधी दिली होती आणि आज या वर्षी मला ही संधी वडार समाजाचा म्हणून ही संधी मला मिळाली त्याबद्दल एकदा महामंडळाचे देखील मी आभार मानतो आणि हा जो एकत्रितपणा भारताची जी आपली ओळख आहे वसुदेव वसुदेव कुटुंबकम आपण सर्वांनी राखली पाहिजे विविधतेतून एकदा हा संदेश बाराव्या शतकातील संतांनी दिला होता तो संदेश आज आज देखील आपण कार्यरत आहोत हेच आमचे सगळ्या मुस्लिम बांधवांनी दाखवून दिलं त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार जय हिंद